काय सारखं येतेस? अरे कमेंट करत कसे नाही तुम्ही लोक? कमेंट करा, कमेंट करा मध्ये कमेंट करत नाही तुम्ही लोक. आता पण कमेंट दिसत नव्हत्या. कमेंट दिसत होत्या. कमेंट मला दिसत नव्हत्या. मला कमेंट दिसत नव्हत्या. तुम्ही कोण कमेंटच करत नव्हतात. किती कमेंट केल्या नव्हत्या नव्हत्या मला दिसतच नव्हत्या कमेंट. मला कमेंट दिसतच नव्हत्या. प्रकाश हाय, नमस्कार. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा परत. गणेश दादा, परत लाईव्हला लाईक कर. गणेश दादा, परत लाईव्हला लाईक कर. कोणी लिंबू फिरवलं का तुझ्या चॅनलवर? काय माहिती. जेवण झालं का मला नाही ताई? हो, जेवण झालं आहे. गणेश जाधव, इस लाइव पे लाइक करो. समझ में आ रहा है क्या? अभी मराठी नहीं समझ रही तो हिंदी में बात कर रही हूँ. एक नंबर लाइक किया है प्रकाश भाई ने, तो दो नंबर लाइक करो गणेश भाई. अपना नीलेश भाई तो लाइव पे लाइक नहीं करता है. चलो चलो, जल्दी जल्दी. अभी कद किधर गया ये प्रकाश है? अभी किधर गया गणेश भैया? गणेश गणेश भैया, गणेश जाधव, गणेश जाधव किधर है? हजर हो जाओ. गणेश भाऊच्या कमेंट दिसत नाही. आत्ता दीदी का? आत्ता हिंदी का? आओ बघा ना, आपले संदीप दादा लाईव्ह लाईक करत नाही हो हा संद गणेश. काय करत ताई? काय नाही दादा, बोला. झालं का तुमचं जेवण? बरं का उतरले चॅनलवरून लाईक. मयूर ताई, हिंदी चॅनल चालू करो. <laughs> हिंदी चॅनल चालू कर रही हूँ मैं. चलो चलो. संदीप दादा नमस्कार. अरे गणेश भैया किधर गया? ए पक्का कुठे गेला होता? ए सब लोग लाइव को लाइव को लाइक करो. गणेश भैया भाग गया क्या? लाइव को लाइक करने.
गणेश भैया, संदीप दादा, संदीप भैया, गणेश भैया, सब लोग लाइव पे लाइक करो. आशा ताई, लाईक को लाईक करो. मी मी जातो, मला हिंदी नाही येत. हो का? नमस्कार. हो का संदीप भाऊ? संदीप भाऊ, आपको हिंदी नहीं समझ में आ रही है क्या? क्यों क्यों जा रहे हो? मत जाओ. आशाताई नमस्कार. ए संदीप दादा, कुठे चाललाय? थांब. हो संदीप दादा, आओ त्या प्रकाश दादा, निलेश दादा नमस्कार. आओ संदीप दादा, तो गणेश भैया किधर तो भाग गया, वो उधर के चैनल पे गया, मालूम है क्या आपको? वो उधर का किधर तो चैनल चालू है ना, उधर गया. उधर किसी ने क्या किया है उनके ऊपर क्या मालूम नहीं. जे मला मा जे मला मा माझ्याशी नाही बोललात, बघा कट्टी तुमच्याशी. हमने लाइक नहीं किया है अ- अभी तक. तू नहीं लाइक, तू लाइव पे लाइक he नहीं करता है, मुझे मालूम है रे. जय शिवराय, जय शिवराय. अमोल दादा, ओम दादा, झालं का जेवण? स्वागत आहे ओम दादा. ए जास्त हिंदी नको ग बोलू, सर्व यू पी बिहार वाले लाईव्ह मध्ये येतील कमेंट करायला, मग आमचं डोकं तप तडफड करायला. <laughs> अरे आने दो ना उसको भी, सब लोगों को आने दो ना रे. आशाताई, जेवण झालं का? हॅलो, नमस्कार. आशाताई, लहान भावाचा नमस्कार. नवीन चॅनल चालू केलंय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. ते सगळेजण म्हणतील, ए ए तो मयूरी ताई है क्या? कोई है वो दूसरी औरत है क्या? हिंदी फाड़ रही इतनी, ये किधर से आई है? दिखती तो मैं मयूरी जैसी. आता आशाताई पण दिसत नाही. अय्यो, जेवण झालं का? आहे आ- आहे मी इथे. संदीप दादा, जाऊ नको, थांब. हिंदी नको ताई. बरं बरं, ठीक आहे, चला. पण गणेश दादा कुठेतरी गेलाय बरं का. अं, चलो फिर कम हम चले है, करो तुम बात. हां हां संदीप दादा, आता तुम्ही कशाने हिंदी फाडलीत? संदीप दादा, तुम्ही काय हिंदी बोललात? हिंदी आते है क्या? ए संदीप दादा, तुम्ही काय हिंदी बोललात? तुम्ही हिंदी बोलून चाललात का पळून? असं कुठं असतं का संदीप दादा? ए पक्का मा माकड्या, मी तुला किती शोधले दोन तीन दिवसांपासून. <laughs> सगळ्या सावळ्या हरी बघुनी मनी हसली गवळ्याची नार बाई काना बाई नार बाई कानाला भरली गवळ्याची नार बाई कानाला भरली गवळ्याची नार. मराठीमध्ये नापास आहे ना, म्हणून हिंदी बोलत आहे ना.
ए माझे बंधू राजानो, तुम्हाला वाटत नाही का रे पटापट लाईव्हला लाईक करून लाईकच्या लाईक वाढू द्या म्हणून? ना. अरे स्वप्नील, तुझं बरं झालं का तोंडात तोंड आलेलं? माझं बघ. तुझं बरं झालं का स्वप्नील? स्वप्नील, तुझं बरं झालं का तोंड? बापरे, काहीतरी काहीतरी गडबड आहे बाबा. चला चला चला, पटापट पटापट चला. ए काय केलंस रे रप ही प्रकाश, कमेंट का थांबवल्यास? शट यार, कमेंट दिसत नाही. स्वप्नील दादा आहेस का तिथं? स्वप्नील दादा, मला एक मिस कॉल मिस कॉल कर रे स्वप्नील, मिस कॉल कर. मला कमेंट नाही दिसत रे, कमेंट दिसत नाही, हँग होतात कमेंट. अरे कॉल कर रे, कॉल कर रे, कॉल कर रे, कॉल कर म्हणजे कमेंट चालू होतील. कॉल कर, डायरेक्ट कॉल कर, कॉल कर, कॉल कर. कमेंट थांबून राहिल्या. स्वप्नील दादा कॉल कर. स्वप्नील एक कॉल कर.
गेला चॅनल.